अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी अर्थसंकल्प सादर केला. त्यानंतर त्यांच्या साडीचीही जोरदार चर्चा झाली. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी पद्म पुरस्कार विजेत्या Dulari Devi यांनी तयार केलेली मधुबनी कलेने समृद्ध असलेली sari परिधान केली. Dulari Devi 2021च्या Padma Shri पुरस्कार विजेते आहेत. अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी Mithila Art Institute मध्ये क्रेडिट आउटरीच उपक्रमासाठी मधुबनीला भेट दिली होती. त्यावेळी त्यांनी Dulari Devi यांची देखील भेट घेतली. त्यांच्या भेटीदरम्यान त्यांनी Bihar मधील मधुबनी कलेच्या समृद्ध परंपरेबद्दल भाषण केलं. त्यावेळी Dulari Devi यांनी सीतारमण यांना ही खास sari भेट दिली आणि अर्थसंकल्पाच्या दिवशी ती परिधान करण्याची विनंती केली. अर्थसंकल्प सादरीकरणासाठी अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांच्या साडीच्या निवडीकडे सातत्याने लोकांचं लक्ष वेधलं गेलंय. 2023 साली त्यांच्या सातव्या केंद्रीय अर्थसंकल्पीय सादरीकरणासाठी त्यांनी सोनेरी डिझाईनसह magenta border असलेली पांढरी रेशमी sari परिधान केली होती. या वर्षीच्या सुरुवातीला अंतरिम अर्थसंकल्पात त्या निळ्या हातमागाच्या साडीत दिसल्या. 2019 साली त्यांच्या पहिल्या अर्थसंकल्पीय सादरीकरणात सोनेरी बॉर्डर असलेली चमकदार गुलाबी मंगलगिरी sari त्यांनी परिधान केली होती. त्या वर्षी ब्रीफकेसऐवजी पारंपरिक Bahi खाताचा पहिला वापर करण्यात आला होता. अशाच माहितीसाठी Mic Testing Marathi ला नक्की फॉलो करा.